लोकहितासाठी होते हे सगळं मान्य आहे पण तोही निर्णय एकत्रितपणे जाहीर केला अस्वस्थता झाली आमच्या सगळ्यांमध्ये की काय करायचं आज तुम्ही इथं आलेला आहात वेळात वेळ काढू काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपण मार्गदर्शन द्याल दिशा द्याल परंतु मला एकच सांगायचं आहे साहेब खरं सांगायचं सा। की फार ताकदीने तळमळीने पोट तिडकीने आम्ही ही जागा काँग्रेसला याच्यासाठी मनापासून आम्ही प्रयत्न केला मनापासून मी प्रयत्न केला दिवस रात्र झटलो कुणी मला ताने मारले मागच्या दीड महिन्यामध्ये कशाला करतोय सुश्वाजित तुलाच त्रास होईल तुला काय हौस लागली का तुझी उमेदवार आहे का तुझ्या घरातली उमेदवारी आहे का अनेक लोकांनी काही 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 गोष्टी मला या ठिकाणी सांगितल्या मी म्हणलं नाही मी जे लढत आहोत ते हाताच्या पंजासाठी मी लढत आहोत हे या ठिकाणी जिल्ह्यातल्या तालुक्यासाठी हाताच्या पंडासाठी आणि मा। मी काय चूक केली का सगळ्यांना अंगावर घेतला कोणाचा वाईटपणा घेतला जिल्ह्यातल्या नेत्यांचा घेतला राज्यातल्या नेत्यांचा घेतला दीड महिन्या माझा मला काय त्रास झालाय माझं मला म्हणतो पण मी लढत राहिलो शेवटच्या क्षणापर्यंत कारण माझे वडील सुद्धा वादळात दिवा लावून या ठिकाणी राजकारणात आले आणि त्याच पद्धतीने येणारा काळ सर मला सुद्धा राजकारण ला करावं लागलं तर मी करायला पण आज या ठिकाणी नाही तुमची भेट घालून द्या गा, केसी वेणुगोपालची भेट घालून द्या गा। आणि ह्या दोन्ही नेत्यांनी त्यांना अडवलं त्यांना अडवलं आणि त्यांना सांगितलं की ही जागा काँग्रेसची आपण सोडायची नाही आपण ह्या ठिकाणी इथं काँग्रेसची जागा ही लढली पाहिजे सगळं मान्य थोरात साहेब सगळं मान्य नाना पटोले साहेब पण आज लोक कार्यकर्ते मला विचारतात शेवटी काय झालं <laughs> <laughs> शेवटी काय झालं शेवटी असं झालं की लहानपणी आम्ही काय ते सीडी लावला की परत खाली ठीक आहे ह्या घटकेला दुर्दैवाने आम्हाला साथ सांगतो पण एवढं नक्की सांगतो या या खेळामध्ये वय माझं एक्केचाळीस आहे फार काही वयस्कर नाही आम्ही सगळे तरुण आहोत या फसा या खेळामध्ये तुमच्या आशीर्वादाने अंतिम विजय हा आमचा राहील हात नाही <णगी> जिल्ह्यामध्ये हो आम्हाला रोखण्याचा प्रयत्न केला कशासाठी कुणाच्या वाटेला आम्ही गेलो कदम साहेबांनी आमच्यावर संस्कार घातले काँग्रेस पक्षाचे संस्कार आहेत की सरळ वाटेने राजकारण करायचे आणि सरळ वाटेनीच करत होतो मनापासून कधी कधी सांगता विश्वजित कदम साहेब फार सरळ होते बरोबर सरळ होतेच म्हणून कदाचित मुख्यमंत्री पद मिळालं नाही त्यांना राहू दे होतेच सरळ आणि मी आमच्या लोकांना सांगू इच्छितो आमच्या लोकांना सांगली जिल्ह्याला आणि ज्यांनी ज्यांनी इथे गट कारस्थान केलं त्यांनाही सांगू इच्छितो पतंगराव कदमांचे सगळे गुण माझ्यात आहे पण विश्वजित कदमांचे स्वतःचे पण काय गुण आहे म्हणून या जिल्ह्यातल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला वारंवार सोडलं तुमचे सगळ्यांचे मला फोन येत होते विश्वयुद्धात मार्ग खार विशाल पाटील या ठिकाणी आमचा तरुण सहकारी आता भंडोखोर उमेदवारी करतोय मी त्याच्याही पाठीशी त्या परिस्थितीने खंबीरपणे उभे राहिलो होतो एकोणीस तारखे अठराला मायाकडे आला सतराला मायाकडे आला बावीसला एकवीसला रात्री आला काँग्रेस पक्षाने शिवसेनाने आमच्या विनंतीला देऊन माझ्या विनंतीला मान देऊ ही सगळी नेते मंडळी राहुलजींशी बोलले मी स्वतः राहुलजींशी बोललो आणि राज्यसभेची खासदारकीची आम्ही तिन्ही पक्षांकडनं कबुली घेतली दोन पक्षांकडनं शिवसेना आणि या ठिकाणी काँग्रेस पक्ष सांगितलं अरे भावा नोकऱ्या भानगडीत कोणी अपक्ष लढणं वेगळं असतं या ठिकाणी लोकसभेला अपक्ष लढणं वेगळं असतं काही लोक आज तुझ्याकडे प्रेमापोटी येत असतील काही लोक त्याच्यासाठी येत असतील त्याच्यात नकोच असू राज्यसभा काही वाईट नाही आहे तसा खासदार पण मिळेल आहे तसा मान सन्मान मिळेल तरुण वयात राज्यसभेत जाणं म्हणजे काही नाही खासदार झालं हरकत नाही पुन्हा पुढची लोकसभा कुठला कुणी आडवा येऊ दे तुमच्या विश्वासाने त्या ठिकाणी तुला खासदार म्हणून निवडून देईल हा शब्द मी दिलेला होता त्या नेत्यांचे आम्हाला आदेश होते मी कुठलीही कसर सोडली नाही कुणाला वाऱ्यावर सोडलं नाही परंतु माझी ही जबाबदारी हाताच्या पंजापर्यंत होती माझी जबाबदारी ही काँग्रेस पक्षाच्या जागेच्या उमेदवारीपर्यंत काँग्रेस पक्षाचा खासदार निवडून आणण्यापर्यंत <laughs> आज मला सांगा साहेब तुम्ही इथं तिन्ही नेते आलेले जिल्ह्याचं वातावरण तुम्हाला माहिती आहे तुम्ही तुमच्या पद्धतीने माहिती काढली तुम्ही दिशा द्या तुम्ही मार्गदर्शन द्या इंडियासाठी राहुलजींसाठी महाविकास आघाडीसाठी मी विदर्भात गेलो मराठवाड्यात गेलो आज अत्यंत चांगलं वातावरण महाविकास आघाडीसाठी आहे तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली पस्तीस जागा कदाचित महाविकास आघाडीच्या येणाऱ्या लोकसभेमध्ये निवडून पुढं काय आज आमचा तोंडावरचा घास हा आमच्याकडनं हिसकून घेतलेला आहे हे पुन्हा होऊन देऊ नका मी तर होऊन देणारच नाही कोण कार्यकर्ते आज जेव्हा आम्ही कार्यकर्त्यांमध्ये जातो लोक अनेक प्रश्न विचारतात कार्यकर्ते आम्हाला शिवसेनेनं जागा घेतली पुढे विधानसभेला होणार का मग पुन्हा असं होणार का मग मधीच ते नेते आले त्यांनी सांगितलं यांचं विमान कुठं जाईल आता बोलू सांगली जिल्ह्याचं विमान हे छत्रपती शिवरायांच्या चरणी आहे शाहू आंबेडकरांच्या आई चरणी आहे ते तिथंच ऑफ होईल आणि तिथंच लँड होईल कुणाचं विमान कुठं गेलं कुणाला घेऊन गेलं त्याच्यावर मी भाष्य करायची गरज नाही आणि हे सगळं झालं म्हणजे माझ्यावर आरोप कुणीतरी करावे कशासाठी व्यक्तिगत जीवनात सुद्धा काय त्रास मी या ठिकाणी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून हे साहेब तुम्हाला माहिती आहे तुम्हाला तिघांना माहितीये काय काय सोचलंय मी पण काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून खंबीरपणे मी काम करत राहिलो कुठेही तडजोड केली हे सगळं करत असताना आम्ही राहतोय ना शांतपणे राहतोय काम करतोय पण दिवसायचा कशाला हे सगळं केलं मी मागाशी सांगितलं चंद्रा पाटलांना सुद्धा कुस्तीकर म्हणून आदर आहे मी त्याला जाहीरपणे सांगितलं की बाबा थांब तुला एम एल सी करतो हेही विनंती केली ठीक आहे तेही त्यातला ते मार्ग सुटला नाही काय बोलायचं काय म्हणजे जे काय करण्यासारखं आहे शेवटच्या क्षणापर्यंत मी ही काँग्रेसची जागा सांगलीला मिळावी सांगलीची जागा काँग्रेसला का, मिळावी यासाठी प्रयत्न करत आहे आणि म्हणून मला अशा या ठिकाणी सांगायचं आहे की साहेब आज तुम्ही तिन्ही नेते आहात तिन्ही जण महाराष्ट्राच्या राजकारणातले अत्यंत ज्येष्ठ अनुभवी नेते आहात तुम्ही माझ्यासाठी सांगली जिल्ह्याच्या काँग्रेससाठी खूप लढाई केली टोकाची भूमिका घेतली नाना पटोले साहेबांची हमरी तुमरी झाली बाळासाहेब थोरात साहेब यांनी एक दिवस बैठकीला बहिष्कार टाकला ते बैठकीलाच गेले नाही सगळ्यांनी केलं पृथ्वीराज चव्हाण साहेब दिल्लीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी मार्ग करत होते पण आज ही जी काही आमच्या जिल्ह्याबाबतीत घडलं आहे हे पुन्हा घडता नाही आणि म्हणून मित्र पक्षाला सांगा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला महाविकास आघाडीच्या जो कोण उमेदवार असेल त्याला सांगली जिल्ह्यात जी काही मतं मिळतील की शंभर टक्के काँग्रेसची मतं असणार आहेत मग पुन्हा त्यांनी आवाज काढायचा नाही सांगली जिल्ह्यामध्ये की आम्हाला आता विधानसभा द्या आणि आम्हाला द्या काही संबंध काँग्रेसची मतं असणार आहेत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मतं असणार आहेत म्हणून आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळात कसा हवा काँग्रेस पक्षाच्या आमदारांचं कार्यकर्त्यांचं तळागळातील आमच्या नगरसेवकांच्या जिल्हा परिषद सदस्यांचं संरक्षण करायचं ही जबाबदारी तुम्ही घ्या ही एवढंच या ठिकाणी सांगतो आज चुकून भावनावशुन थी थी का का, समझ्ण समझ्ण का मी काय बोललो असतो तर या ठिकाणी तुम्हाला तिघांची माफी मागतो त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलं नाही पण जिल्ह्यातली वस्तुस्थिती काय कार्यकर्त्यांची भावना काय हे तुम्हाला समज समजणं गरजेचं होतं आणि म्हणून आता पुढे जे काय तुम्ही आदेश द्याल कारण मला तीन दिवस भयानक दिल्लीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांचे मला फोन आले मी नाव घेऊ शकत नाही या सगळ्या नेत्यांनी मला काय काय सांगितलं आणि विदर्भात पाच जागा काँग्रेसच्या होत्या विश्वजीत तिथं जर मित्रपक्षांचे कार्यकर्ते आपल्यासाठी बिनशर्त या ठिकाणी पडले तर आता आपण काय त्यांना सांगा याला मी उत्तर देऊ शकलो हा व्यापक विचार हा राज्याचे नेते म्हणून दिल्लीचे नेते म्हणून तुम्हाला भारतात महाराष्ट्रातला करावा लागेल पण जिल्ह्याचा विचार करण्याची प्रथम जबाबदारी ही माझी ही सगळी माणसं आमच्यावर आशेला धरून आहेत आणि म्हणून या ठिकाणी आज तुमची जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून दिलगिरी व्यक्त करतो मी आज जाहीरपणे की आज आपल्या हक्काची जागा मिळू शकलो नाही पण हे ह्याचा वचपा विश्वजित कदम येणाऱ्या काळामध्ये या सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ज्यांनी जणी हे राजकारण आमच्याशी केलं त्यासाठी आम्ही काढू महाविकास आघाडीच्या चार धर्माचे आम्ही कार्यकर्ते आहोत याच्या बाबतीतला जो तुम्ही आदेश द्याल तो आम्ही निश्चितपणे पाळू एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज